सुस्वागतम मित्रांनो. तर आज होणाऱ्या हुकुमाची राणी या मालिकेच्या धमाकेदार भागामध्ये इंद्रा, राणी आणि गोट्या शेकोटीसमोर बसलेले असतात आणि त्यांच्या मागे कुऱ्हाड घेऊन तो जो हत्यारा आहे तो उभा असतो. तो विक्रांतचा माणूस असतो आणि त्याला विक्रांतने सांगितलेलं असतं, जोपर्यंत इंद्रा हा एकटा सापडत नाही आणि इंद्रा हा एकटा त्या बाजीवर झोपत नाही तोपर्यंत तू अटॅक करायचा नाही, कारण तिथे राणी असेल आणि राणी ही काहीही झालं तरी इंद्राला कोणतीही हानी होऊ देणार नाही. त्यामुळे तू जेव्हा राणी घरात जाऊन झोपेल आणि इंद्रा बाहेर झोपाल तेव्हा तू अटॅक करायचा. तिकडे राणी आणि इंद्रा हे दोघंजणं गप्पा मारत असतात आणि गोट्या त्यांचे गप्पा ऐकत असतो. आणि तिकडे मालतींना प्लॅन केलेला असतो की इंद्राला घरी वापस कसं बोलवायचं. ती मिरच्या खाऊन, वाळलेल्या मिरच्या खाऊन दुखणं आणून घेणार असती आणि इंद्राला वापस बोलवणार असती. हा तिचा प्लॅन असतो. हे आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर आजच्या भागामध्ये इंद्रा आणि राणी शेकोटीसमोर बसेल असताना राणीला खूप थंडी वाजते आणि इंद्रा बोलतो, राणी तू पण ये ना गोधडीमध्ये. आणि इंद्रा राणीच्या अंगावर थोडी गोधडी पसरवतो आणि राणी हळू ना गोधडी ओढते, पण इंद्राच्या अंगावरून ती सरकून जाते. नंतर मग राणी बघते की इंद्रा सरांच्या अंगावर गोधडी सरकलेली आहे. ती हळूक्षणा थोडी इंद्राजवळ सरकते आणि इंद्रा राणीकडे बघतो आणि राणी इंद्राकडे बघतो. असे वाटत आहे की राणी ही इंद्राला त्याचे प्रेम व्यक्त करत आहे. तर हे आपण बघणार आहोत. तर इथून पुढे बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.